हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. तर जो पहिला दिवस आहे तो आहे 3 तारखेला, 3 ऑक्टोबरला आणि देवीचं जे रूप आहे ते शैलपुत्री आहे आणि कलर जो आहे तो आहे पिवळा, म्हणजे हा जो कलर आहे पिवळा तो आहे. त्यानंतर दुसरा रंग आहे हिरवा, जो की शुक्रवारी येत आहे आणि देवीचं जे रूप आहे ते ब्रह्मचरिणी आहे आणि हिरवा हा दिवस दुसरा याचा रंग आहे. त्यानंतर तिसरा वार आहे तो म्हणजे शनिवार आणि रंग आहे राखाडी आणि देवीचं रूप आहे चंद्रघंटा. तर हा रंग शुभ रंग आहे राखाडी. त्यानंतर दिवस चौथा जो की नारंगी रंग आहे आणि देवीचं रूप आहे कुष्मांडा आणि वार आहे रविवार. तर अशा पद्धतीने नारंगी रंग. त्यानंतर दिवस पाचवा पांढरा रंग आहे आणि देवीचं रूप आहे स्कंदमाता आणि हा जो पांढरा रंग आहे तो येतोय सोमवार, पाचवा दिवस पांढरा रंग. त्यानंतर सहावा रंग आहे सहाव्या दिवशी घालायचा तो म्हणजे लाल. अतिशय शुभ असा कलर मानला जातो लाल आणि त्या दिवशी देवीचं रूप आहे कात्यायनी आणि तुम्हाला लाल रंगाची साडी सहाव्या दिवशी घालायची आहे. त्यानंतरचा दिवस आहे सातवा, जो की कात्यायनी कालरात्री, सॉरी, सातवा रंग कालरात्रीसाठी आहे आणि रंग आहे रॉयल ब्ल्यू. तर हा रंग सातव्या दिवशी घालायचा आहे. त्यानंतर आठवा दिवस जो आहे नवरात्रीचा तो आलेला आहे गुलाबी रंग घेऊन, म्हणजेच इंग्लिशमध्ये पिंक कलर आणि त्या दिवशी देवीचं महागौरी हे रूप पाहायला आपल्याला मिळतं. तर त्या दिवशी आहे गुलाबी रंग. आणि शेवटचा म्हणजे नववा दिवस म्हणजे पर्पल कलर. तर नवव्या दिवशी आपल्याला पर्पल कलरची साडी घालायची आहे आणि त्या दिवशी देवीचं रूप जे आहे ते सिद्धिरात्री असं आहे. तर हे पहा पर्पल कलर, त्यानंतर पिंक कलर, त्यानंतर रॉयल ब्ल्यू कलर, त्याच्या अगोदर लाल कलर, पाचव्या दिवशी आहे पांढरा कलर, चौथ्या दिवशी आहे नारंगी कलर, तिसऱ्या दिवशी आहे राखाडी, दुसऱ्या दिवशी आहे अतिशय शीत असा हिरवा रंग आणि पहिल्या दिवशी म्हणजेच 3 तारखेला आहे पिवळा रंग. तर तुमच्याकडे ह्या साड्या हे कलर असतील तर नक्की तुम्ही नवरात्रीच्या दिवशी घाला आणि नवरात्रीचा उत्सव साजरा करा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा.